Marathi Tadka आईची कढईमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघूयात की लहान मुलांसाठी बटाट्याचे पराठे कसे बनवायचे. हे सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत खूप छान लागतात आणि खूप साधे सिंपल आहेत, तिखट नाही आहे, खायला पण खूप छान लागतात, लहान मुलं आवडीने खातात. त्यासाठी पिठामध्ये थोडंसं मीठ, धना पावडर, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. ती मिक्स करायची आणि त्यामध्ये बटाटे गरम गरम सोलून तसेच त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्याच्यातच मळायचे. त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागत नाही. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी वरतून ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. मळून झालेलं पीठ तेल लावून दोन ते तीन मिनटं साईडला ठेवून घ्यायचं आणि नंतर पराठे बनवायला घ्यायचे. त्यासाठी आपण जसं चपाती करतो सेम त्या पद्धतीने करायचे आहेत. आधीच थोडंसं बारीक लाटून घ्यायचं, आतमधून थोडंसं तेल लावायचं, त्याची घडी करायची आणि तिन्ही बाजूनी तिन्ही कोपरे लाटून घ्यायचे चांगले. सेम चपातीसारखंच, वेगळं काहीच नाही आहे. तूप पण वापरू शकता, मी इथं तेल लावलं आहे, तुम्ही तूप घेतलं तरी पण चालेल. तिन्ही बाजूने चांगल्या कडा लाटून घ्यायच्या आणि भाजून घ्यायचे. लाटताना खूप जपून लाटा, हळूहळू लाटा, कारण ते बटाट्यांमुळं पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे, तर ते फाटू शकते लाटताना, त्याच्यामुळं एकदम हळू हलक्या हाताने लाटून घ्या. तवा तापलाय, थोडंसं तेल टाकून घ्या, म्हणजे तव्याला चिटकून नाही राहणार. आणि नंतर paratha याच्यावरती गरम करा. दोन्ही बाजूने तेल लावून घ्या, चांगला शेकून घ्या, ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला शेकून घ्या. माझं तर फेवरेट आहे, तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का.
सकाळच्या गडबडीचा साधा सोपा उपाय आहे, एकदा नक्कीच करून बघा. आणि thank you, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच. माझी दीड वर्षाची मुलगी आहे, तीसुद्धा खूप आवडीने खाते. तिखट पराठे हवे असतील तुम्हाला तर त्याच्यामध्ये मिरची वाटून घाला थोडी पीठ मळताना.
लहान मुलांच्या टिफिनसाठी खूपच भारी आहे, पटकन होतं, जास्त टाईम लागत नाही आणि लहान मुलांना पण खूप आवडतं. वेगवेगळ्या रेसिपीसोबत असंच आपण भेटत राहूयात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, मला कमेंट करून नक्कीच सांगा की कसा झाला आहे. खरंच बनवा, खूप छान लागतो. लहान मुले मोठे मुले कोणीही खाऊ शकतात, तिखट नाही आहे. सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत कसंही खा, तुम्हाला जसं आवडेल तसं. अशा छान छान रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत राहूयात. तुम्ही सर्वजण खात राहा आणि खुश राहा. Thank you so much. Bye bye. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.
Bye bye.